नमस्कार मंडळी, आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी हेल्दी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे Healthy bites. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. मिक्सर जारमध्ये सुरुवातीला आपल्याला 1 कप बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा कप इथे आपल्याला फ्रेश दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असलं पाहिजे. त्यानंतर इथे 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आल्याचा लहानसा तुकडा घालायचा आहे आणि पाव चमचा इथे आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला साधारण 2 कप पाणी घालायचं आहे. म्हणजेच 1 कप बेसन पिठासाठी 2 कप पाणी घालायचं आहे. सुरुवातीला 1 कप पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर आता आपल्याला अजून 1 कप पाणी घालून म्हणजे टोटल 2 कप पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं आहे आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आता आपल्याला हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना आपल्याला सतत अशा पद्धतीने हे ढवळून घ्यायचे जेणेकरून खाली आपलं हे मिश्रण चिकटणार नाही. तर इथे आपल्याला सतत लो फ्लेमवरती फिरवत आपल्याला इथे जवळजवळ 15 ते 20 मिनिटं लागलेले आहेत. आपलं मिश्रण छान आता शिजलेलं आहे. बघा हळूहळू आता हे गोळा व्हायला लागलेलं आहे. इथे बरोबर 20 मिनिटं झालेले आहे आणि आपलं हे मिश्रण छान असं शिजलेलं आहे. तर या स्टेजला आपण गॅस बंद करूया. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे. या डिशमध्ये आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच ओतून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं प्लेन करून घ्यायचं आहे. आता इथे आपण बाईट्स तयार करणार आहोत, त्यासाठी मी इथे थोडंसं जाडसरच असं हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता सुरीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने त्याचे काप करून घेते. अगदी लहान लहान अशी मी बाईट करणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं आपलं हे बाईट्स तयार झालेले आहेत. थोडंसं थंड झालं की पटकन आता ह्याचे जे काप आहेत ते छान असे सुटून निघतात. तर इथे आपण तडका तयार करणार आहोत. तडका पॅनमध्ये तेल ओतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला मोहरी घालायची 1 चमचा, त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला आहे, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा इथे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि मस्त असा आता आपला तडका तयार झालेला आहे. हा गरम असलेला तडका आपण या बाईट्सवरून फिरवून घेऊया आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मस्त असे आपले बाईट्स तयार झालेले आहेत. आता यावरून मी किसलेलं खोबरं घालत आहे. हे सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर फ्रेश अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त Healthy bites तयार झालेले आहेत. तर चला मग सर्व करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता मस्त Healthy bites आपले तयार झालेले आहेत. खूप सुंदर झालेले आहेत चवीला सुद्धा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.